ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्टची आता एंट्री झालेलीच आहे आणि तोच ट्विस्ट कसा पुढे अर्जुनने ओढलाय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता सायलीच्या पायावरील तुळशीपत्र पाहिल्यावरती अर्जुनच्या लक्षात एक गोष्ट येते, काहीतरी गडबड आहे. म्हणजे आता सायलीच्या पायावरती तुळशीपत्र दिसतंय पण प्रियाच्या पायावरती ॲक्च्युली तुळशीपत्र असायला हवं होतं, पण हे तुळशीपत्र प्रियाच्या पायावरती नाही आहे. हे सिद्ध करण्यासाठी काहीतरी उपाय करायला पाहिजे. मग तो आणि चैतन्य हे दोघंजणं मिळून आता खूप मोठी योजना करतात आणि त्याच वेळेला चैतन्य आणि आता दोघंजणं मिळून ठरवतात की काहीही करून प्रियाला तिचा पाय दाखवायला लावायचा, पण कसा असं म्हटल्यावरती अर्जुनच्या डोक्यात एक युक्ती शिरते आणि तो प्रियाला सांगतो, माझ्यासाठी छानपैकी कॉफी बनवणार, तू बनवलेली कॉफी मला खूपच आवडते. असं म्हटल्यावरती आता प्रिया छानपैकी कॉफी बनवण्यासाठी जाते आणि अर्जुनला माझ्याच हातची कॉफी लागते असं म्हणत ती कॉफी बनवून घेऊन येते. कॉफी बनवल्यावरती अर्जुन जाणून बुजून ती कॉफी तिच्या पायावरती सांडवतो. पायावरती कॉफी सांडवल्यावरती मग मात्र आता प्रिया गडबडते. अर्जुन म्हणतो, जा जा पटकन वॉशरूममध्ये जा, पायावरती थंड पाणी घे जेणेकरून पाय तुझा भाजण्यापासून वाचेल. मग पायावरती थंड पाणी घेतल्यावरती प्रिया बाहेर येते. बाहेर आल्यावरती प्रियाला अर्जुन म्हणतो, एक काम कर, तू हा टॉवेल घे. त्यावरती इकडे तोपर्यंत इकडे आता चैतन्यने सांगितलेलं असतं की हे बघ, आता ती बाहेर आली ना की पाय पुसण्याच्या निमित्ताने तिचा आता तू लगेचच हे पहा असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे प्रिया बाहेर येते. अर्जुन तिला म्हणतो, एक काम कर, तू पटकन पुसून घे बरं पाय तुझा. यावरती प्रिया मात्र पाय पुसण्यासाठी बिलकुल तयार नसते. त्यावरती अर्जुन म्हणतो, अगं ऐक ना, हा घे टॉवेल, पाय पुस. पण प्रिया मात्र काही पाय पुसण्यासाठी तयार नसते. त्यावेळेला मात्र आता इकडे अर्जुन तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो पण प्रिया काही थांबत नाही. त्याच वेळेला चैतन्य म्हणतो, अर्जुन अरे जिथे चहा सांडलाय त्यानंतर प्रिया जिकडून गेले त्या साईडला हे काय आहे चिकट चिकट. मग मात्र आता अर्जुन ते सगळं पाहायला लागतो. अर्जुन ज्या वेळेला खाली वाकून ते सगळं पाहायला लागतं त्यावेळेला अर्जुनच्या लक्षात येतं, ज्या ज्या ठिकाणी प्रियाने पाऊल ठेवलेलं आहे त्या त्या ठिकाणी प्रियाच्या पायाखाली ठसे उमटलेले आहेत आणि हे ठसे दुसरे तिसरे कसलेही नसून इकडे आता स्केच पेनचे किंवा काजळचे हे ठसे आहेत. आणि हे सगळं पाहिल्यावरती अर्जुनला जबरदस्त धक्का बसतो. तो म्हणतो, हे बघ चैतन्य, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, हे पावलांचे ठसे आहेत, याच्यावरती स्केच पेन किंवा काजळ यांचं हे आहे, म्हणजे प्रियाने नक्कीच आपल्या पायावरती खोटा तुळशीचा बर्थ मार्क काढलेला आहे आणि त्याच वेळेला हा बर्थ मार्क काढल्यामुळे ती आपल्याला पाय दाखवत नव्हती, कळतंय का? असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे चैतन्य म्हणतो, मला तुझं म्हणणं बरोबर पटतंय, पण आता हे सगळं आणायचं कसं समोर? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, तडक ही तिकडे जाईल आणि झोपी जाईल, ती काही पायावरती तुळशीपत्र वगैरे काढत बसणार नाही आता, त्यामुळे हीच संधी आहे. ती झोपायची आपण वाट पाहायची, ती झोपायची वाट पाहायची आणि ती झोपली ना की मात्र आपण तिच्या पायावरील तुळशीपत्र सगळ्यांना दाखवायचं. पण यासाठी आपल्याला ती झोपलेली पाहिजे आणि मग आपण त्या रूममध्ये नाही जायचं, तर यावेळेला आपण दुसऱ्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवायची. चैतन्य म्हणतो, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवणार? यावरती अर्जुन म्हणतो, आज आपल्याकडे सुमन काकी आले. म्हणजे खरं तर सुमन काकी गणपतीला नव्हती आणि त्यामुळे ती आता प्रतिमा आत्याला भेटायला आली. आणि त्यातच आता सायकॅट्रिस्टने सांगितलेलं आहे ना की प्रतिमा आत्यांना तिच्या जुन्या आठवणी, ज्यांच्यासोबत तिने जास्त वेळ घालवलाय त्या लोकांच्या सोबत राहायचं आहे, म्हणून सुमन काकीला आज बोलवलंय. आणि सुमन काकींनीच या गोष्टीला मला आता सांगितलेलं आहे की याच्यावरती तिच्या तुळशी पत्राचा बर्थमार्क आहे. आणि सुमन काकी जेव्हा हे स्वतःच बर्थमार्क पाहणार नाही ना, त्याच वेळेला ती सगळ्यांना बोलवेल. मग आपण अंजान असल्यासारखी एंट्री करायची, कारण जर आपण दाखवलं आणि हिने काहीतरी घोळ घातला, जर हिने घोळ घातला तर उगाच आपल्याला पुढची जी काही करायचं आहे ना इन्व्हेस्टिगेशन, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. चैतन्य म्हणतो, तुझं म्हणणं मला बरोबर पटलेलं आहे, त्यामुळे आपण एक काम करूया, या सगळ्यामध्ये ना आपण आता इकडे सुमन काकींचा आधार घ्यायचा आणि सुमन काकींचाच आधार घेऊन या सगळ्यामध्ये आपण आता प्रियाची चोरी पकडायची. असं म्हटल्यावर चैतन्य रेडी होतो. मग दोघं जण सुमन काकींकडे येत आणि इकडे अर्जुन सुमनला सांगतो, सुमन काकी तुम्ही एक काम करा ना, म्हणजे आत्ताच तन्वी तिच्या रूममध्ये गेले, तिच्या पायावरती गरम गरम कॉफी सांडलेली आहे. तिच्या पायावरती गरम कॉफी सांडल्यामुळे ती न इथून जराशी थोडीशी त्रासदायकच याच्यात गेली. आत्ता कदाचित ती झोपली असेल, पण तुम्ही पाहू शकता का तिच्या पायाला फार भाजलेलं नाही आहे ना, तुम्ही बघाल का? सुमन म्हणते, हो तू काळजी करू नकोस, मी नक्कीच जाऊन पाहते की तिच्या पायाला भाजलंय किंवा नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सुमन रूममध्ये येते. सुमन रूममध्ये आल्यावरती आणि ती विचार करते, तन्वी तर झोपले, पण मी झोपेत तिचा पाय नक्कीच पाहू शकते, नक्की भाजलाय की नाही भाजलाय. आता मात्र सुमन पुढे पुढे येते. सुमन ज्या वेळेला आतमध्ये एंटर करते ती पाहते तर काय, प्रियाचा पाय एक उघडाच असतो. त्यावर ती सुमन तिकडे येते आणि सुमन तिचा पाय पाहायला लागते. तिच्या लक्षात येतं की प्रिया ज्या पद्धतीत झोपले त्या पद्धतीमध्ये तिचा हा डावा पाय आहे. मग ती पाहायला येते. अर्जुनने सांगितलेलं असतं की उजवा पाय तिचा भाजलेला आहे. मग सुमन आता प्रियाची प्रियाकडे बघत बसते आणि तुळशीपत्राचा मार्ग कुठे गेला, अच्छा दुसऱ्या पायावरती असेल का, असा विचार करत सुमनला आठवतं की ज्या वेळेला रविराजांनी प्रियाची शहानिशा केली होती तेव्हा तिच्या उजव्या पायावरती बर्थमार्क बघितलेला होता. मग आता इकडे उजव्या पायावरचा बर्थमार्क पाहण्यासाठी सुमन पुन्हा पुन्हा पाय बघते, हा पाय तर उजवाच आहे, मग हा उजवा पाय कसा काय असा रिकामा, म्हणून ती दुसरा पाय पाहते. दुसरा पाय पांघरून वरती करून ती पाहते तर दुसऱ्याही पायावरती बर्थमार्क नसतो. आता मात्र खूप जबरदस्त सुमनलाच धक्का बसतो. ज्या सगळ्यामध्ये सुमन कॉन्फिडेंटली सांगत असते की प्रियाच्या पायावरती बर्थमार्क असल्यामुळे ती आता इकडे तन्वी आहे याचा खुलासा झालाय, आणि त्याच वेळेला सुमन पाहते तर काय पायावरती बर्थमार्क नाही. प्रिया उलटी पुलटी सगळी होत असते, दोन्ही पाय वरती करून सुमन पाहते, पण कोणत्याही पायावरती बर्थमार्क नसल्यामुळे सुमनला जरासा धक्काच बसतो. काय करू काय करू, ही गोष्ट कुणाला जाऊन सांगू असा सुमन विचार करायला लागते. सुमन हा विचार करत असतानाच इकडे आता ती विचार करते, मी अर्जुनला सांगू का? नाही नाही, पण अर्जुनला सांगून काय करायचं, मीच तर त्याला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये तिच्या पायावरती बर्थमार्क आहे, आता मीच जाऊन तिला काय सांगू त्याला, नको नको, आत्ता सध्या त्याला काही मी सांगत नाहीये, मी रविराज भाऊजींना आणि यांना बोलते, कारण ही गोष्ट घरातली आहे, ती घरातच सॉल्व्ह झालेली बरी. जर चार लोकांच्या मध्ये ही गोष्ट आली तर उगाचच माझ्यावरती पुन्हा सगळे चिडतील की तुला हे सगळं सगळ्यांच्या समोर सांगायची काय गरज होती म्हणून. त्यामुळे आत्ता सध्या मी शांत बसते आणि रविराज भाऊजी आणि यांना या दोघांना विश्वासात घेऊन मी ही गोष्ट बोलते. तोपर्यंत इकडे अर्जुन बाहेर जायला निघालेला असतो. दुसऱ्या दिवशी सकाळची गोष्ट असते. सायली त्यांना सांगत असते, अर्जुन सर तुमच्या डोक्यातला पूर्णपणे विचार आता गेला ना, सगळं काही नीट झालंय ना? यावरती मग मात्र अर्जुन सांगायला लागतो, हो सगळं काही ठीक झालेलं आहे, तुम्ही कसली चिंता करताय? यावरती आता मात्र सायली म्हणते, नाही तुमच्या डोक्यात अजूनही प्रिया ही तन्वी नाही असं मात्र तुम्हाला वाटत होतं, ते झालं ना सगळं क्लिअर? यावरती अर्जुन म्हणतो, क्लिअर आणि नाही क्लिअर हे सगळं तुम्हाला समजेल. तोपर्यंत आता सुमन दुसऱ्या दिवशी नागराज आणि रविराज या दोघांना आणि तिथे पूर्णाची पण असते, तर सुमन सांगायला लागते, मी न खरं सांगू का तर काल रात्री ज्या वेळेला प्रियाच्या रूममध्ये गेले होते त्यावेळेला प्रियाच्या रूममध्ये प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नव्हतं. पूर्णाजी म्हणते, काय बोलतेस तू सुमन? अस्मिता म्हणते, सुमन का की तू काहीतरी चुकीचं बघितलेस. यावरती सुमन म्हणते, नाही. पूर्णाजी म्हणते, चल. तोपर्यंत प्रिया झोपलेलीच असते. इकडे तोपर्यंत कल्पनाला सुद्धा सुमन सांगते, हो कल्पना वहिनी खरं सांगू का तर मी या सगळ्यामध्ये गेले होते, मी गेले होते त्यावेळेला तिच्या पायावरती तुळशीपत्राचं मार्कच नव्हतं. कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही सुमन वहिनी? त्यावरती सुमन म्हणते, हो. मग तितक्यात सायली येते आणि सायली म्हणते, सुमन काकी तुम्हाला यांनी काहीतरी सांगितले का? यांनी काहीतरी सांगितले आणि म्हणून तुम्ही असे वागताय का? सुमन म्हणते, अगं नाही सायली, मीच अर्जुनला सांगितलं होतं की प्रियाच्या पायावरती बर्थमार्क आहे. सायली म्हणते, तुम्ही यांचं म्हणणं मनावरती घेऊ नका, ते उगाचच काहीतरी बोलतायत असं म्हणत अजूनही सायली या सगळ्यामध्ये प्रियाच्याच बाजूने बोलत असते आणि सत्यापर्यंत पोहोचण्यासाठी या सगळ्यामध्ये ती अडथळा बनत असते. त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, सुमन हे वेड्यासारखं काहीतरी बडबडू नकोस. सुमन म्हणते, नाही पूर्णाजी चला माझ्यासोबत तुम्ही. चिडलेली पूर्णाजी, अस्मिता, रविराज तोपर्यंत खाली येत. रविराज म्हणतात, सुमन काय बोलतेस तू? सुमन म्हणते, हो रविराज भाऊजी, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते की खरंच तिच्या पायावरती बर्थ मार्क नव्हतं. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, सुमन काय बोलतेस तू? आता मात्र या सगळ्यामध्ये नागराजला वेळच मिळत नाही की तो प्रियाला जाऊन सांगेल आणि तोपर्यंत प्रिया उठून खाली येते. प्रिया खाली आल्यावर ती सुमन म्हणते, तन्वी मी काल रात्री तुझ्या रूममध्ये आले होते, तुझ्या पायावर तुळशीपत्र गायब होतं आणि हे पहिल्यांदा नाही दुसऱ्यांदा झाले. रविराज म्हणतात, तन्वी काय चाललंय हे सगळं, तुझे दोन्ही पाय दाखव. आता प्रिया त त प प करायला लागते, तोपर्यंत अर्जुन येतो. अर्जुन म्हणतो, सुमन काकी काय झालं? सुमन म्हणते, अर्जुन अरे काल तिच्या पायावरती कॉफी सांडली असं तू मला म्हटलास ना, म्हणून मी तिला बघायला गेले होते, तर तिच्या पायावरील तुळशी मार्कच गायब होता. असं म्हटल्यावरती मग मात्र अर्जुन म्हणतो, काय बोलतेस सुमन काकी, हे कसं काय शक्य आहे? पूर्णाजी म्हणते, सुमन काय बोलतेस तू? तोपर्यंत सगळेजण आता प्रियाला तुझा पाय दाखव पाय दाखव असं म्हणायला लागतात. आता या सगळ्यामध्ये प्रिया चांगलीच गडबडायला लागते. पूर्णाजी म्हणते, हे बघ सुमन काकीला जर का काही गैरसमज झाला असेल तर तो गैरसमज नक्कीच दूर होईल आणि म्हणून तू सगळं हे दाखव असं म्हणत आता मात्र इकडे आता सुमनने सांगितल्यावरती सगळेजण प्रियावर तुटून पडतात आणि या गडबडीत अर्जुन प्रियाचा पाय आता तिच्याच मांडीवरती ठेवतो. फायनली प्रियाच्या पायावरील बर्थ मार्क दिसतच नाही. रविराज म्हणतात, हे काय तन्वी, म्हणजे हे सगळं काय आहे? या सगळ्यामध्ये आ आता मात्र रविराजांना धक्काच बसतो. यावरती प्रिया त त प प करायला लागते. आता मात्र पूर्णाजी म्हणते, तन्वी हे काय आहे? तुला तन्वी म्हणायला पण आता मला लाज वाटते, कारण या सगळ्यामध्ये आता सत्याचा शहानिशा व्हायलाच पाहिजे. त्यावरती इकडे अर्जुन म्हणतो, सत्य काय ते मी सांगतो. अर्जुन सांगतो, या सगळ्यामध्ये त्या दिवशी रात्री ज्या वेळेला सायली झोपल्या होत्या त्यावेळेला त्यांच्या ह्याच्यावरती मी एक मार्क पाहिला होता. तो मार्क तुळशीपत्राचा होता. त्याआधीच सुमन काकीने मला सांगितलं होतं की प्रियाच्या म्हणजेच तन्वीच्या पायावरती तुळशीपत्राचा मार्क आहे आणि तीच तिची एक ओळख आहे आणि म्हणून मी तिच्या पायावरती मुद्दामच आता इकडे कॉफी सांडवली. ज्या वेळेला कॉफी सांडवली त्यावेळेला ज्या वेळेला तिकडून ती निघाली ना त्यावेळेला तिच्या पायाखाली प्रत्येक पायाखाली काहीतरी स्केच पेनचे मार्क होते आणि म्हणूनच मी सुमन काकीला पाठवलं. रविराज म्हणतात, पण हे कसं शक्य आहे, काय चाललंय सगळं? अर्जुन म्हणतो, सिनियर मी तुला हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे, या सगळ्यामध्ये प्रिया ही तन्वी नाही आहे. यावरती रविराज म्हणतात, मग सायलीच्या पायावर तुळशीपत्र? यावरती अर्जुन म्हणतो, त्या सगळ्याचा शहानिशा तू कर सिनियर, मी सायलीबद्दल खरंच काही बोलू शकतच नाही, सायलीबद्दल काय आहे हे मला माहीत नाही, पण प्रियाच्या पायावर तुळशीपत्र नाही हे आपल्या सगळ्यांना समजलेलं आहे. प्रियाचं सत्य समोर आलंय. रविराजांना धक्का बसलाय. या सगळ्यातून रविराज काय निर्णय घेणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.